केंद्र सरकारच्या अपात्र 112 कोटी 89 लाख कर्जमाफीतील थकीत रकमेवरील 66 कोटी 60 लाख रुपये व्याज जिल्हा बँक भरणार आहे. बँकेचे अध्यक्ष व वैद्यकीय शिक्षणमंत्री hasan mushrif यांच्या या निर्णयाने जिल्ह्यातील 1381 विकास संस्थांच्या 14,297 शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. केंद्र सरकारने 2008मध्ये थकबाकीदार शेतकऱ्यांना कर्जमाफी केली होती, पण लाभार्थीवरून तक्रार झाल्यानंतर नाबार्डने संपूर्ण कर्जमाफीची चौकशी केली. यामध्ये 44,659 शेतकऱ्यांची 112 कोटी 89 लाखांची कर्जमाफी अपात्र ठरवली. तेव्हापासून जिल्हा बँक व विकास संस्थांची न्यायालयीन लढाई सुरू आहे. सध्या सर्वोच्च न्यायालयात हे प्रकरण प्रलंबित असले तरी बँकेच्या सर्वसाधारण सभेत अध्यक्ष मुश्रीफ यांनी शेतकऱ्यांना दिलासा देण्याचे आश्वासन दिले. त्यानुसार थकीत 66 कोटी 60 लाख रुपयांवरील व्याज माफ करण्याचा निर्णय घेतला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.